राज्यसभेच्या उमेदवारांनी अर्ज भरल्यानंतर आता लोकसभेसाठी तयारी सुरू झाली आहे. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर baramatiत खासदार सुप्रिया सुळे यांच्याविरुद्ध ajit pawar यांच्याकडून कोणता उमेदवार दिला जाणार याची चर्चा रंगली होती. ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या रिंगणात उतरतील अशा चर्चा होत्या. आता baramati लोकसभेला सुनेत्रा पवार यांची उमेदवारी जवळपास निश्चित ठरली आहे. baramati परिसरात सुनेत्रा पवार यांची माहिती आणि कामाचा आढावा सांगणारा प्रचार रथ सध्या जोरदार फिरू लागला आहे. baramatiमधून सुनेत्रा पवार यांची उमेदवारी निश्चित समजली जाते आहे. अद्याप याबाबत अधिकृत घोषणा करण्यात आली नाही. सुनेत्रा पवार यांचा प्रचार रथ baramatiत फिरत आहे. त्यामुळं आता baramatiत सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार या ननंद भावजाईचा सामना दिसण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसापासून baramatiत सुनेत्रा पवार यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू होती. काही दिवसापूर्वी ajit pawar यांनी एका कार्यक्रमात मी उमेदवार असल्याचं समजून लोकसभेला मतदान करा असं आवाहन केलं होतं.